लाडकी बहीण योजनेच्या कागदपत्रासाठी ग्रामपंचायत स्तरावरील आपले सरकार केंद्र कार्यान्वित करा, लोकविकास संघटनेची जिल्हाधिकाऱ्यांना मागणी. तालुका स्तरावर कागदपत्रासाठी ये जा करून महिलांना बसत आहे आर्थिक भुर्दंड, महिलांची होत आहे कुचंबना. अमरावती, महाराष्ट्र शासनाकडून नुकतीच लाडकी बहीण योजना घोषित करण्यात आली. या योजनेद्वारे राज्यातील दुर्बल घटकातील महिलांना 1500 रुपये महिना देण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांकडून करण्यात आली आहे. या योजनेत सहभागी होण्यासाठी महिलांकडून काही कागदपत्राची पूर्तता करून अर्ज सादर करण्यास सांगितले आहे. त्या अर्जासाठी लागणाऱ्या कागदपत्रांना ग्रामीण भागातील महिलांना तालुक्याच्या ठिकाणी जाऊन कागदपत्रे काढण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. या कागदपत्र काढण्यासाठी तालुका स्तरावर मोठ्या प्रमाणात गर्दी झाली असून महिलांची कुचंबना होत आहे. 35 रुपये खर्च असणाऱ्या उत्पन्नाच्या दाखल्यासाठी महिलांना 200 ते 300 रुपये मोजावे लागत आहे. यावर उपाय म्हणून प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावर आपले सरकार केंद्र शासनाच्या वतीने सुरू करण्यात आले होते. त्यामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्याला 12,000 रुपये दर महिन्याला मानधन देण्यात येत आहे. परंतु ते सर्व आपले सेवा केंद्र सध्या स्थितीत बंद अवस्थेत आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांना तालुका स्तरावर जाऊन संबंधित दाखल्यासाठी मोठ्या प्रमाणात आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. यामुळे महिलांची मोठ्या प्रमाणात कुचंबना होत आहे. त्याकरिता लोकविकास संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गोपाल भालेराव यांनी माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन अवगत केले आहे की ग्रामपंचायत स्तरावर असलेली आपले सरकार केंद्र कार्यान्वित करून या योजनेमध्ये सहभागी होणाऱ्या महिलांना दिलासा द्यावा, अन्यथा लोकविकास संघटनेच्या वतीने आंदोलन करून महिलावर होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यात येईल, असेही शेवटी या निवेदनात सांगण्यात आले आहे. निवेदन देतेवेळी मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते.